दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत एकीकृत इंदर ओपन कास्टमाइन कोळसा खदान परिसरात सुरक्षा कर्मचाऱ्यांवर अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केला आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांचे वाहन जाळून पळून गेले. पोलिसांद्वारे मिळालेल्या माहितीनुसार एम एस एफ सुरक्षा कर्मचारी प्रशांत सुधाकर सोनारे, प्रवीण ठाकरे, विलास मापारी आणि वाहनचालक आशिष मेश्राम हे महिंद्रा बोलेरो कॅम्पर चारचाकी वाहन क्रमांक एम एच चाळीस सी एम तेहतीस एकोणचाळीस या वाहनाने कोल माइन परिसरात पेट्रोलिंग करीत असता अचानक तीन हल्लेखोर हातात तलवार घेऊन त्यांच्या गाडीजवळ येऊन त्यांच्यावर जीवे मारण्याच्या उद्देशाने वार केले असता ड्रायव्हर आशिष मेश्राम आणि सुरक्षाकर्मी विलास मापारी यांनी त्यांचे वार चुकवून वर्कशॉपकडे पळाले व प्रशांत सोनारे आणि प्रवीण ठाकरे वाहनातल्या मागील बाजूने पळून गेले. हल्लेखोरांनी तलवार घेऊन त्यांचा पाठलाग केले, परंतु ते हाती न लागल्याने हल्लेखोरांनी सुरक्षा कर्मचाऱ्यांचे वाहन जाळून पळून गेले. या घटनेची माहिती कन्हान पोलिसांना मिळताच पोलीस त्वरित घटनास्थळावर पोहोचून घटनास्थळाची पाहणी करून सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंदवून आरोपीचा शोध घेत आहे.